नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माने, माऊली ड्रॅगन फ्रूट फार्म अँड नर्सरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आता इथून पुढे म्हणजे आपण आता इथं ब्लॉगसारखा आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर विषय असा आहे की तुम्हाला खूप दिवस झालं दाखवायचं होतं की ट्रेलिस मेथड काय आहे आणि पोल पोल प्लेट मेथड आणि ट्रेलिस मेथडमधला फरक. तर मी आज इथं मिरजेला आलेलो आहे मस्ती सरांच्या प्लॉटवर. तर विषय असा आहे की आपल्याला इथं दोन्ही बागा बघायला भेटतील, म्हणजे त्यांची जुनी पण बाग आहे ती ट्रेलिसवर आहे आणि नवीन बाग आहे ती पण एक ट्रेलिसवरची आहे आणि पोल प्लेट पण आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या पद्धती तुम्हाला इथं ऑन the spot एका ठिकाणी बघायला भेटतील. तर ही जी आहे ही पोल प्लेट मेथड आहे, तुम्ही बघा. हे काय आपली नॉर्मल मेथड आहे, दहा बाय आठ वर लागण असते, दहा बाय सात वर असते, ज्याच्या त्याच्या मेथड नाही करू शकतो. आणि हे आपण सहा फूट पण करू शकतो, हे सहा फूट पण करता येतं. काही काही जण दहा बाय सहा वर लावतात, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला बाग बघून अंदाज आलाच असेल. तर ही आहे पोल प्लेट मेथड. आता पोल प्लेट मेथड आपण बघितली. आता महत्त्वाचा विषय काय आहे, नवीन शेतकऱ्यांना ट्रेलिस मेथड काय आहे हे माहीत नाही. काय कायांना माहीत आहे पण ते ॲक्च्युली कशी असते. आता प्रत्येकाचा ट्रेलिस मेथड करण्याचा प्रकार वेगळा आहे. आता काही काही जण कसं करतात तुम्हाला सांगतो, मध्ये सेंटरला रॉड टाकतात, ती एक ट्रेलिस मेथडचा प्रकार आहे. आणि काही काही लोक तीन तारा टाकतात. तर इथं सरांनी त्यांनी काय केलेलं आहे, द्राक्षाची जी आधी तार तार पद्धत आहे, वाय टाकून तार पद्धत, त्या पद्धतीवर ट्रेलिसचा प्लॉट लावलेला आहे. त्याच्यामुळं त्यांचा फायदा काय झाला आहे की ह्या प्लॉटचा विस्तार लय जबरदस्त आहे. ट्रेलिसवर असल्यामुळं प्लॉट आडवा पण खूप पसरला आहे आणि प्लॉटला तीन तारा असल्यामुळं गादी पण झाली आहे. तर ही एक बेस्ट पद्धत आहे लावायची. म्हणजे ही सुद्धा ट्रेलिस मेथड तुम्ही करू शकता. जरा खर्च थोडा जास्त आहे पण मेथड टिकाऊ आहे, कारण दोन्ही साईडला गादी तयार झाल्या होती त्या प्लांटला. आता चला आपण बघूया ती. तर ही आता आहे ट्रेलिस पद्धत. तर ही ट्रेलिस पद्धत असते कशी, तिकडे तर बघा आता ह्यांनी काय केलेलं आहे, ट्रेलिस मेथड काय काय जण रॉड लावतात. फायदा काय आहे, आता ही जी त्यांनी वाय पद्धत केली ह्याचा फायदा काय तुम्हाला सांगतो. तुम्हाला झाड खालून बांधून त्या तारेपर्यंत पोचवायचं नाही किंवा खालून बांधून तुम्हाला त्या रॉडपर्यंत तार म्हणजे झाड तुमचं पोचवायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट फक्त इथनं एक दोनच फूट आहे. तुम्ही इथं बघायला भेटते तुम्हाला जास्तीत जास्त दोनच फूट आहे, दोन फुटच झाड इथंपर्यंत जातंय. इथनं ह्याच्या फुटांना वाव भेटलाय का, तर एक प्रकारे तीन तीन इकडं तीन तार आहेत आणि इकडं तीन तार आहेत, तीन चार आहेत. आता तुम्ही इथं बघा, एक दोन तीन चार, चार तार आहेत बरोबर. त्यामुळे फायदा काय झालाय त्यांचा की त्यांची जी बांधणीचा खर्च आहे तो कमी झालाय आणि कमी खर्चात काय झालंय त्यांचा विस्तार चांगला आहे झाडांचा. तर तुम्ही बाग बघा इथं पूर्ण ट्रेसवर आहे.
आणि काय विषय आहे, दाट असल्यामुळं बागेला सनबर्निंगचा किंवा ह्याचा अजूनपर्यंत जास्त त्रास नाही उन्हाळा असून पण, हा एक फायदा आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दिसलं की कसं कसं काय काय आहे ते. आता मेन ट्रेलिस मेथड म्हणजे काय, इथून सुरुवात करूया. आता काय आहे, थोडक्यात व्हिडिओ एक बनवतोय, असं काही जास्त वास्ट बनवत नाही, कारण मला इथं या प्लॉटमध्ये मी लय वेळ थांबणार नाही, थोडा वेळ आहे, त्यामुळे थोडक्यात एक व्हिडिओ बनवतोय. तर ट्रेलिस मेथड म्हणजे काही लक्षात घ्या. आता विषय काय, बऱ्याच ट्रेलिस मेथडचे प्रकार आहेत. मध्ये काय काय जण रॉड टाकतात अठरा एम एमचा, वीस एम एमचा, काय काय शेतकरी मित्र काय करतात तारा टाकतात तीन तीन तारा, इकडं तीन इकडं तीन. कसं होतंय ट्रेलिस मेथड म्हणजे माणसाचा समज काय झालाय आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा, माझा सुद्धा स्वतः समज होता आहे तसा, की आपला खर्च वाचतो. ट्रेलिस मेथडमध्ये आपले पैसे वाचतात, कारण सिमेंटचं पोल प्लेट महाग पडतात, तारा आणि ह्यांना स्वस्त पडतंय. तर कसं असतंय एक सांगतो, ट्रेलिस मेथड कसे आहे, नॉर्मली तुम्ही जर खर्च वाचवायला गेलात तर ट्रेलिस मेथड तुमची मजबूत होणार नाही. आणि ड्रॅगन फ्रूट हे असं पीक आहे मित्रांनो की जे कमीत कमी वीस वर्ष तर शंभर टक्के चालतं. वीस तिथून पुढं मग तीस चाळीस वर्ष ते तुमचं खत घालण्यावर तुमच्या जमिनीची कशी ताकद आहे त्याच्यावर राहतं, पण कमीत कमी वीस वर्ष तर कुठं गेलेलं नाही. आणि वर्षानुवर्ष काय होतं, त्याचा लोड, जो झाडांचा लोड आहे, आता ह्यांचं कसं आहे प्रुनिंग वगैरे व्यवस्थित आहे, कटिंग ह्यांचं टाइम टू टाइम आहे, त्यामुळे ह्यांचं जास्त विस्तार म्हणजे त्यांनी असं लईच पानं जुनी ठेवल्यात असं झालेलं नाही, त्यामुळे लोड कमी आहे. आणि ह्यांचं स्ट्रक्चर पण सगळ्यांपेक्षा भक्कम आहे. म्हणजे काय होतं, हे द्राक्ष स्ट्रक्चर आहे. आता तुम्हाला बघाय बघता येईल, म्हणजे मी आता काय करतो तुम्हाला, हे तुम्ही पहिलं स्ट्रक्चर बघून घ्या. हे पहिलं स्ट्रक्चर आहे आपण दाखवतो ते, अजून आपल्याकडनं नर्सरी नेलेले यांनी ट्रेलिसवर लावलेत त्यांचे पण मी तुम्हाला दाखवतो. ते प्रत्येकाची फ्रेम वेगवेगळे आहेत. म्हणजे आता काही काही जणांनी काय केलंय, सरळ लोखंडी फ्रेम बनवून घेतलं तसं चौकोनी, ते पण मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे आपण आता सिरीजच चालू करतोय, तुम्हाला बघायला भेटेलच. तर आता आपण काय ही ट्रेलिस मेथड कशी आहे हे बघूया. तर इकडे तुम्हाला सांगतो, हे बघा, हे द्राक्षाचे पोल वापरले, दगडी पोल आहेत. पोलचा विषय नाही, पोल खूप मजबूत आहेत दगडी असल्यामुळे. हे द्राक्षाचे पोल वापरले झालं. ह्याच्यानंतर काय केलं, हा वाय सेम द्राक्ष स्ट्रक्चर आहे, काही प्रॉब्लेम नाही, हा वाय वापरलाय. ठिकठिकाणी वाय आहे, हा वाय बऱ्याच ठिकाणी आहे, म्हणजे एक पंधरा सोळा पंधरा सोळा फुटानं वीस फुटाच्या अंतरावर वाय तर आहेच आहे. त्यामुळे काय झालं, ह्या वायचा सपोर्ट आहे, ह्या वायचा सपोर्ट तर आहेच आणि तारा आहे. आता तारा किती आहेत बघा, एक दोन तीन चार आणि सेंटरला एक पाच, म्हणजे ह्या पाच आणि पलीकडे पण अशा चार आहेत, म्हणजे टोटल नऊ तारा झाल्या. ट्रेलिस काय काय जी मेथड ट्रेलिस आपल्या गुजरातमध्ये आहे किंवा कुठं आहे तिथं तीन तीन तारा वापरतात. तर ह्या चार चार तारा आहेत, इकडं चार तिकडं चार आहेत. आता ह्यांचा फायदा ह्यांना काय झाला ते बघूया. फायदा काय आहे, दोन झाडं सेम ट्रेलिसवर झाडं कशी लावतात ती पण सांगतो. ट्रेलिस मेथडवर झाडं दोन फुटावर लावतात, काही जण दीड फुटावर दोन झाड लावतात, काही काही जण अडीच फुटावर दोन झाड लावतात. म्हणजे ट्रेलिसचा ट्रेलिस म्हणजे महत्वाचं काय आहे, हाय डेन्सिटी म्हणजे जास्त घनदाट केलेला आहे तुम्ही बागेला. आता जशी पोल प्लेटची बाग आहे ती कशी दहा फूट अंतरावर आहे, तशी ट्रेलीची नसते. ट्रेलीचे कसं दोन दोन फुटावर एक एक झाड येत असं. आणि हे दहा फूट हे दहा फूट कंपल्सरी ठेवाच, ट्रेलिस असू दे पोल प्लेट असू दे, मधलं अंतर दहा फूट पाहिजेच. पण ह्या अंतरात तुमचं झाडं जास्त बसतात, डबल बसतात एकरी. म्हणजे पोल प्लेटवर जर तुमचे दोन अडीच हजार बसत असले तर ट्रेलिसवर तुमचे पाच हजार झाडं बसतात. ही विषय आहे, हा फायदा आहे ट्रेलिस मेथडचा. म्हणजे काय होतंय, माल वाढतोय पण. आणि ह्या मेथडचा एक फायदा काय आहे, घनदाट जास्त असल्यामुळं सनबर्निंगचा प्रॉब्लेम लय नाही आणि पानांची संख्या जास्त आहे. ह्या मेथडचा यांना फायदा काय झाला ते पण सांगतो. आता बघा, सेम दोन फुटावर झाड आहे तुमच्यासारखं, दोन झाड आहेत एका ठिकाणी. आणि विषय आहे, ह्यांना तुम्ही इथं बारकाव्यानं बघा. आता इथं त्यांनी काय केलेलं आहे, हे झाड त्यांचं दोन फुटावर आहे. इथं पुढे बघा, इथे इथं दाखव, हा इथं आता तुम्ही बघा, हे जो काय झालंय, दोन झाड आहेत पण विषय ह्या मेथडचा फायदा काय झाला, झाड दोन फुटापर्यंतच त्यांना बांधायला लागले. आलं लक्षात? नीट बघा, झूम कर. हे झाड त्यांना दोन फुटापर्यंतच बांधायला लागले. दोन फुटाच्या वर गेल्यानंतर ते झाड ऑटोमॅटिकली ह्या गादीवर गेले. जे तारांची त्यांनी गादी टाईप केली असं झाडाला, त्याच्यावरती झाड चढलं. ती एकदा चढलं की ह्या ह्यांनी चार चार तारा लावण्यामुळे विस्तार जास्त आहे बागेचा. तुम्हाला बघायला भेटेल बघ, पाठीमागं पण बघा, आणि आपण तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित बागेचा पण काढून टाकतो. तर विस्तार जास्त झाला. ही ट्रेलिस मेथड सगळ्यात म्हणजे मला का नाही आतापर्यंत मी जेवढ्या ट्रेलिस मेथड बघितल्या त्यात ही मला सगळ्यात चांगली वाटली द्राक्षासारखी. थोडा खर्च जास्त आहे मित्रांनो. एक सांगतो, ड्रॅगन फ्रूटची बाग करताना तुम्ही खर्चाचा विचार करून किंवा खर्च कमी करायला बघून करू नका. कारण काय होतंय, ट्रेलिसला जर तुम्ही गेला मग पोल प्लेट लावा, खर्च जर कमी करायचा आहे ना तर पोल प्लेटला खर्च पोल प्लेटचा होईल, रोपं कमी बसतील पण बाग भक्कम होईल. कळालं? ट्रेलिसवर काय होणार आहे, तुम्ही जर खर्च वाचवायला गेला, लोखंड सुद्धा आता महाग झाले त्यामुळे त्याचा खर्च आहे, पण ती जर स्ट्रक्चर तुम्ही भक्कम केलं, कारण ती वीस वर्ष तरी कमीत कमी टिकलं पाहिजे, त्या हिशोबानं तुम्ही स्ट्रक्चर तयार करा तरच ट्रेलिस मेथड योग्य आहे. आणि ह्यांचं कसं आहे, ह्यांचं प्रुनिंग कटिंग व्यवस्थित वेळच्या वेळी आहे, त्यामुळे बाग व्यवस्थित आहे, टवटवीत आहे, फ्रेश आहे, तुम्हाला बघायला भेटेल. ही बाग जुनी आहे, पाच सहा वर्ष जुनी बाग आहे, आत्ताची बाग नाही. छाटणी केली, डबल फुटून आले म्हणून एवढा जास्त विस्तार असा दिसत नाही, पण बाग लय जुनी आहे, तुम्ही बघा. तर आता तुम्हाला कळालं ही ट्रेलिस मेथड कशी आहे, ह्याचा फायदा कळाला, बांधणीचा खर्च कमी होतोय. दोन फुटातनं झाड गादीत एकदा गेलं वरच्या त्या तारांच्या की ते पसरतंयच झालं. का ब्लॉग सारखा व्हिडिओ बनवलेला आहे ट्रेलिस मेथडवर, तर हा तुम्हाला आवडला असेल याची अपेक्षा करतो. तरी आणि तुम्हाला आता ह्यात बघा, मी दाखवतो तुम्हाला सगळी बाग बघून घ्या एकदा तुम्ही.
तर आता आपण ट्रेलिस मेथडचा प्लॉट बघितला, पोल प्लेटचा प्लॉट बघितला. तुम्हाला व्यवस्थित आणि प्लॉट मी व्हिडिओ नक्की चांगला काढण्याचा प्रयत्न करीन आणि दाखवीन सगळा प्लॉट कसा आहे. प्लॉट बराच मोठा आहे मस्ती सरांचा, खूप म्हणजे चांगला प्रकारे प्लॉट डेव्हलप केलेला आहे त्यांनी, तुम्हाला बघायला भेटेल. आणि विषय काय आहे तुम्हाला सांगतो, ट्रेलिस मेथड काय आहे हे तुम्हाला समजलं आता. दहा फूट अंतर ठेवायचंच मधल्या दोन लाईनींमध्ये, आणि तुम्ही काय काय जण दहा फुटावर पोल टाकतात, रॉड टाकतात. प्रत्येक ठिकाणी आपण व्हिडिओ बघूया. आता हा व्हिडिओ आपण थोडक्यात काढलाय तुम्हाला ट्रेलिस मेथड म्हणजे काही समजायसाठी, ट्रेलिस मेथड कशी असते काय ती दाखवायसाठी. आणि इथून पुढे आपण असं ज्या प्लॉटला व्हिजिट करणार आहे त्या प्लॉटचे आपण व्हिडिओ घेणार आहे, जेणेकरून ड्रॅगन फ्रूटबद्दल अजून जास्त कशी माहिती चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल त्याचा प्रयत्न मी नक्की करेन मित्रांनो. तर ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा. धन्यवाद.